नमस्कार, मी dhanshri shinde आपल्या Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर आपण शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी तर दरवेळेसच करतो, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे थोडीशी हटके पद्धतीनं शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी. हा रस्सा एकदम दाटसर असा तर होतोच, पण यासोबतच कांदा आणि ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खाल तर वाव. आठवड्यातून 2 ते 3 वेळा तर तुम्ही ही शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी नक्की कराल. चला तर बघूयात याची रेसिपी नक्की आहे तरी कशी.
तर त्यासाठी मी इथे शेंगा घेतलेल्या आहेत, 4 शेंगा अशा घेतल्यात. तर शेंगा घेताना हे लक्षात ठेवायचं की शेंगा ज्या आहेत त्या अगदीच आपल्याला फार जाड अशा किंवा फार बारीक अशा नाही घ्यायच्यात. जर तुम्ही खूपच जाड अशा शेंगा घेतल्यात तर त्या खाताना निब्बर लागू शकतात. त्याच्या आतले जे बिया आहेत त्या खूप अशा दाताखाली अशा येऊ शकतात आणि त्या थोड्याशा हार्ड अशा लागतात. त्यामुळे अगदीच जाड्या अशा नाही घ्यायच्या. आणि जर का तुम्ही अगदीच बारीक अशा घेतल्या तर त्याच्यामध्ये इतका गर नसतो, त्यामुळे आपल्याला ह्या अशा मीडियम साईजच्या शेंगा घ्यायच्या आहेत. तर आता मी इथे या शेंगा छान स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. चला तर आता आपण कट करून घेऊयात. तर शेंग जेव्हा आपण कट करणार आहोत तेव्हा त्याच्या वरचं आणि खालचं हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे ह्या अशा पद्धतीने. आणि आता ही शेंग कशी कापायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. शेंग जी आहे त्याची साईज एवढी असली पाहिजे, म्हणजे आपला एका बोटा एवढी तरी शेंग असली पाहिजे. तर ह्या अशा पद्धतीने आपल्याला शेंग कट करून घ्यायची आहे. इथे मी सगळ्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याचं साल जे आहे ते थोडंसं असं काढून घ्यायचं आहे. अगदीच पूर्णच साल असं नाही काढायचं, तर थोडंसं आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. अगदीच सगळं असं पूर्ण साल न काढता आपल्याला थोडंसंच असं साल काढून घ्यायचं आहे. साल यासाठी थोडंसं काढायचं की आपण जो मसाला बनवणार आहोत तो मसाला आतपर्यंत, शेंगांच्या आतपर्यंत छान असा गेला पाहिजे. आणि खूपच असं साल नाही काढायचं, याचं कारण असं की जर का आपण खूपच साल पूर्ण असं काढून टाकलं सगळंच तर शेंगा ज्या आहेत त्या गाळ होऊ शकतात. त्यामुळे अगदी थोडं थोडं असं आपण साल काढून घेऊया.
तर इथे मी सगळ्या शेंगा छान अशा त्यांची सालं जी आहेत ती काढून घेतलेली आहेत. त्यासोबतच मी इथे पाणी जे आहे ते सुद्धा उकळायला ठेवलेलं आहे. तर पाणी जे आहे ते आपल्याला आधी उकळवूनच घ्यायचं आहे. तर मी इथे 2 ग्लास पाणी घेतलं आहे. तर साधारण 5 ते 6 जणांसाठी 2 ग्लास पाणी पुरेसं होतं. तुम्हाला जे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता. तर पाणी जे आहे ते आपल्याला आधी उकळवून घ्यायचं आहे, कारण की थंड पाण्यामध्ये आपल्याला शेंगा नाही उकडवून घ्यायच्या. तर पाणी जे आहे ते आधी छान असं उकळवून घ्यायचं. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ जे आहे ते आपण आत्ताच टाकणार आहोत, त्याने काय होईल, आपल्या शेंगा ज्या आहेत त्या छान अशा शिजतील. त्यासोबतच अर्धा चमचा हळद टाकून घेते. हळद आणि मीठ आपण हे आत्ताच टाकलेलं आहे, त्यामुळे नंतर आपल्याला त्याच्यामध्ये म्हणजे फोडणी दिल्यावरती मीठ टाकायची गरज नाही. हळद आणि मीठ टाकून झालं की थोडंसं आपण हे मिक्स करून घेऊया. हळद आणि मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत शेंगा. लक्षात ठेवा, शेंगा टाकण्याआधी मी पाणी जे आहे ते आधी उकळवून घेतलेलं आहे. याने काय होतं, शेंगा ज्या आहेत त्या लवकर अशा शिजल्या जातात आणि त्यासोबतच त्यांची चवसुद्धा अधिक वाढते. आणि अजून एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेंगा आपल्याला 70 ते 75% शिजवून घ्यायच्या आहेत. जर आपण जास्त शिजवल्या तर त्यांचा गाळ होऊ शकतो, म्हणून 70 ते 75% शेंगा शिजवून घ्यायच्या. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला शेंगा ज्या आहेत त्या शिजवून घ्यायच्या आहेत. 7 ते 8 मिनिटं झाल्यानंतर म्हणजे शेंगा थोड्याशा शिजत आल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा कप शेंगदाण्याचं कूट. तर मी मेजरमेंटच्या कपप्रमाणे इथे हाफ कप शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार पण टाकू शकता, पण कुटाने काय होतं, आपल्या रस्स्याला छान असा दाटसरपणा येतो. आता छान असं मिक्स करून घेऊयात आणि अजून 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊ. आता इथे शेंगा ज्या आहेत त्या 70 ते 75% छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता. अगदीच जास्त आपण शिजवलेल्या नाही आहेत, कारण की मग जास्त शिजवलं तर त्यांचा गाळ होऊ शकतो. सो आपण 70 ते 75% शेंगा शिजवून घेतल्यात. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे बाजूला काढून घेते.
चला तर आता फोडणी टाकून घेऊया. फोडणीसाठी मी इथे 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी इथे 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे थोडेसे फुलू द्यायचे आणि त्यानंतर मी इथे घेतलेला आहे कोथिंबीर, अद्रक आणि लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या. छान अशी हिरवीगार कोथिंबीर या सगळ्याचा मसाला करून घेतलेला आहे. मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घ्यायचं. त्याच्याने काय होतं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर ह्याचे स्वाद खूप मस्त येतो. आणि आता ते पण थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला छान असा आपण भाजून घेतल्यानंतर मी इथे 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकत आहे. छान असा कलर येतो यासाठी. त्यानंतर 1.5 चमचा काळा मसाला टाकत आहे. तर हा काळा मसाला जो आहे तो आम्ही घरी केलेला आहे. मी त्याची रेसिपीसुद्धा टाकलेली आहे. तुम्ही जर का अजून काळा मसाल्याची रेसिपी बघितली नसेल तर धनश्रीज किचनवरती जाऊन तुम्ही बघू शकता. खूप मस्त असा घरच्या घरी सोप्या पद्धतीत कसा काळा मसाला बनवायचा ते मी सांगितलेलं आहे. चला तर आता हे पण थोडंसं भाजून घेऊया. त्यानंतर मी इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोने आपल्या रस्स्याला खूप छान अशी चव येते बरं का, त्यामुळे टोमॅटो घालायला विसरू नका. तर आता टोमॅटो जो आहे तो पण आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. साधारण 3 ते 4 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवरती टोमॅटो छान असा शिजवून घ्यायचा. तर आता इथे आपला फोडणीचा मसाला तर तयार आहे. फोडणी टाकून मस्त झाली आहे. चला तर आता यामध्ये शेंगा टाकून घेऊयात. शेंगा छान अशा नितळायच्या आणि त्यात टाकायच्या. तर इथे मी आधी फक्त शेंगा टाकून घेत आहे, कारण काय तर तो मसाला जो आहे तो सगळ्या शेंगांना छान असा कव्हर झाला पाहिजे. शेंगांच्या आतमध्येपर्यंत मसाला छान असा बसतो, त्यासाठी मी आधी फक्त शेंगाच टाकून घेते. तर आता छान असं आपण हे मिक्स करून घेऊया. सगळा मसाला सगळ्या शेंगांना मस्त असा लागला पाहिजे. वाव, सुगंध तर खूप मस्त येतोय. शेवग्याच्या शेंगा आपल्या बॉडीसाठी खूप पौष्टिक अशा आहेत. खास करून ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी शेवगाच्या शेंगा खाल्ल्याच पाहिजेत. वजन कमी करायचं आहे, शेवग्याच्या शेंगा मस्तच. तर सगळ्या गोष्टींसाठी म्हणजे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, व्हिटॅमिन ए असतं, त्यामुळे ते आपल्या डोळ्यांसाठी सुद्धा खूप चांगल्या असतात शेवग्याच्या शेंगा. सो तुम्हीसुद्धा नक्की शेवग्याच्या शेंगा खावा. मी अजून पुढे पुढे शेवग्याच्या शेंगांच्या अजून बऱ्याच रेसिपीज घेऊन येणार आहे, खास करून वजन कमी करण्यासाठी किंवा खूप सोप्या सोप्या इझी इझी अशा रेसिपीज आहेत काही, तर त्यासुद्धा तुम्ही बघण्यासाठी धनश्रीज किचनला नक्की सबस्क्राईब करा.
तर आता शेंगा छान अशा आपण मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता जे आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे, कूट, पाणी, हळद, मीठ, ते सगळं आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यामुळे आता आपल्याला वरतून मीठ टाकायची गरज नाही आहे. तर ते सगळं मी इथे घेतलेलं आहे. आणि आता काही नाही, फक्त 2 ते 3 मिनटं एक उकळी काढून घ्यायची आणि मग आपली शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तयार होईल. तर चला 2 ते 3 मिनटं छान असं उकळवून घेऊया. तर मी इथे 2 ते 3 मिनिट उकळी पण काढून घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपली शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तयार आहे. वाव, किती मस्त झाली आहे आणि छान असा दाटसरपणासुद्धा आलेला आहे. वाव, मस्त. चला तर आता सर्व करूया. तर मी ते मस्त असं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व करते. वा वा वा, काय मस्त सुगंध येतोय, वाफा येत आहेत त्याच्यातून. म्हणजे थंडीच्या दिवसात शेवगाच्या शेंगाची रस्सा भाजी अतिउत्तम. आणि त्यासोबतच भाकरी असेल ना सोबतीला, तर भाकरी आणि शेवगाच्या शेंगांची ही रस्सा भाजी अगदी मस्त असं लागतं. सो तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की ट्राय करा. कशी होते हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर का तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.